स्टेपनीची वगैरे काही जरूरत नाही, मी आहे खंबीर आहे. माऊली दादा पण हसायला लागले आणि मोहित दादा म्हणतात नाईस सॉन्ग. माऊली दादा नमस्कार, बोला. मी आणलं आहे मी आणलं आहे आमच्या मुलीला देवाला गेल्यावर. हा तेव्हा असं करायचं का? किती रुपयाला असतंय नवनाथ दादा सांगा मला. मी कुठं भेटतंय का बघून पोरा कुणाला तर पैसे देऊन आणाय सांगते मग. आणि आकांक्षाताई, वाव, आकांक्षाताई नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुम्हाला. मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. बोला आकांक्षाताई, कशा आहात? आणि पांडुरंग दादा काय म्हणतात, ज्ञानेश्वरी काय म्हणते, सरस्वती काकी बानू विचारी म्हाताऱ्याला ग सांगा कुठलं गाव करी, देव बोलाय लागला बानूला गाव माझं जेजुरी. छान आहे गाणं तू सुचवलेलं पण. आणि नवनाथ दादा म्हणतात धन्यवाद ताई आणि आवाज खूप गोड आहे ताई. तसं काय नाहीये, कसं असेल तसं असेल का आवाज आसार भासार झालाय, काय पण खाते मी. आणि मुकेश दादा हाय म्हणतात. हाय मुकेश दादा नमस्कार, मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे आणि जय भीम. मुकेश दादा लाईव्ह मध्ये स्वागत आहे, बोला. आणि सरस्वती काकी आवाज लय गोड आहे. Thank you so much Dnyaneshwari, मस्त रे ताई नाद खुळा. Thank you so much Navnath दादा, खूप खूप धन्यवाद. आणि माऊली दादा म्हणतात कुठून बोलतेस? माऊली दादा मी सांगोल तालुक्यातून बोलते. आणि संभाजी दादा म्हणतात ताई खूप छान गाणं म्हटलं व आवाज पण छान आहे. खरंच म्हणताय का चेष्टा करताय माझी, मला काही कळना पण. आणि मस्त सरस्वती काकी नादखुळा. <laughs> Thank you thank you Dnyaneshwari. येतात मला गाणी पण असं इकडं फोन चालू असतो आणि तुमच्या कमेंट पण पटपट येतात ना, मग मी कन्फ्यूज होते, गाणं पाठ झालेलं पण विसरते. आणि ही गाणं माझं पूर्वीचं मी सहावीत असताना पाठ केलेले, स्टार्टिंगला तेव्हा नवीन निघलं होतं. आता म्हणजे माझी मुलगी सहावीला गेली, बघा किती वर्ष झाली. बर ग माऊली दादा तुम्ही कुठून आहे सांगा मला, तुम्ही कुठून आहात माऊली दादा? अजून एक येतंय पण ते मला लक्ष, हा ते ज्ञानेश्वरी दोनशे रुपयाला आहे ताई. अयो दोनशे रुपयाला आहे, मला आता अंडी साठवावं लागतील दोनशे रुपयासाठी. पण त्या स्टेशनरीमध्ये भेटतं का असं रस्त्यावर? मला सपोर्ट कर. हो हो माऊली दादा नक्की करणार, तुम्हाला मी सब पण केलंय, मग अशी कमेंट पण केली आहे बहुतेक. नाही नाही सब नाही केलं, सॉरी हा माऊली दादा, सब नाही केलं तुम्हाला. तुम्ही मला सब केलंय का? हां केलंच असेल मला तिथून कमेंटवरून, पण मी तुम्हाला तीन दिवसांनी रिटर्न करते. मी तुम्हाला सपोर्ट करणार, रोज लाईव्हला या आणि माझ्या लाईव्ह माझ्या शॉर्ट व्हिडिओ खाली पण कमेंट करा. माऊली दादा तुम्ही कुठून आहात सांगा मला. आणि मोहित दादा काय म्हणतायत?
टॅबलेट खराब झाली, तब्येत खराब झाली माझी. कशानं तब्येत खराब झाली? माजलगाव, माजलगाववरून आहात का? ओके ओके माऊली दादा. कशानं खराब झाली मोहित दादा तुमची तब्येत? काळजी घ्या, थंडीचं वातावरण आहे त्याच्यामुळं हवा दूषित आहे. काळजी घ्या स्वतःची सगळ्यांनी. तुम्हाला सांगते पण मी पण तेच करते. <laughs> माजलगाव कुठं आहे माऊली दादा ते मला काय माहित नाही, नाव ऐकून आहे माजलगाव. <coughs> नवनाथ दादा माजलगाव कुठे आहे? पुण्याच्या आसपासच आहे. सॉरी ताई, लाईव्ह नाही येऊ शकलो शकत. असू द्या मोहित दादा, काय हरकत नाही, असू द्या. तुम्हाला जेव्हा वेळ भेटता तेव्हा येतात, तेच माझ्यासाठी खूप आहे. आणि आकांक्षा ताई म्हणतात ताई मी बरी आहे ताई. ओके, तुम्ही कशा आहात? मी पण ठीक आहे आकांक्षा ताई. जेवण बनवून झालं का? आणि आकांक्षा ताई एक आठवडाभर लाईव्हला आला नाही तर असं वाटायला लागले मला, कुठं गायब झालता तुम्ही मला सांगा, खोटं बोलू नका. माऊली दादा म्हणतात माजलगावला या, माझ्या लाईव्हला या, तुमच्या लाईव्हला. तुमची लाईव्ह किती वाजता असते सांगा, मी लाईव्हला येईन रोज. किती वाजता असते लाईव्ह मला ते सांगा, मी चेक करते आणि येते. आणि मोहित दादा म्हणतात गुड नाईट. ओके मोहित दादा गुड नाईट, आराम करा, काळजी घ्या स्वतःची. <laughs> तुम्ही लय भारी असता माऊली दादा, तुम्हाला लय नाद आहे हसायचा. आणि अनुष आकांक्षा ताई म्हणतात ताई माझी तब्येत बरी नसती हो, त्यामुळे नाही येता येत. अच्छा ठीक आहे, काही हरकत नाही, असू द्या. मी समजून घेते सर्वांना, सर्वांनी मला पण समजून घ्या, कारण तुम्ही जसं माणूस आहे तसं पण मी माणूसच आहे. काय चुकलं वाकलं तर शब्दात इकडं तिकडं झालं, कमेंटमध्ये मिस्टेक झाली तरी पण मला समजून घ्या सर्वांनी, कारण कसं.